तर सगळ्यात आधी फ्रेंड्स तुम्ही या ब्लाऊजचं फिटिंग आणि फिनिशिंग बघू शकता आणि या ब्लाऊजचं जे कटिंग आहे आपण फ्रंट पार्टचं कटिंग आणि Stiching जे आहे बघणार आहोत. 34 साईजचं princess cut ब्लाऊज कसं कटिंग करायचं किंवा फ्रंट पार्ट जो आहे कसा स्टिच करायचा तर ते आपण बघणार आहोत. आणि बॅक पार्टसुद्धा तुम्ही बघू शकता, एकदम छान असा आपण बनवलेला आहे. आता या लेसची जी बॉर्डर आहे तर ती तुम्ही इथं बघू शकता. पिसाची जी बॉर्डर होती ही तर मी फ्रंटला नेकला लावणार असल्यामुळे मी कट करून काढलेली आहे. आणि स्लीवसाठी आपण हँगिंगचे लटकन जे आहे छोटे छोटे मण्यांचे तर तीसुद्धा आपण घेतलेली आहे. तर ही बघू शकता तुम्ही. तर ही आपण खाली बॉटमलासुद्धा वापरलेली आहे आणि स्लीवसाठी सुद्धा घेतलेली आहे. तर 1 मीटर ती लेस जी आहे मी घेतलेली आहे. आता हा आपला पीस आहे जो व्हायरल साडीवरचा जो पीस आहे आपण हा घेतलेला आहे. तर या प्रकारचे जे ब्लाऊज आहेत मी भरपूर स्टिच केलेले आहेत. आता जर तुम्हाला 34 साईजचं ब्लाऊज रेडी करायचं असेल आणि तुम्हाला जर मेजरमेंट माहिती नसेल 34 साईजसाठी आपल्याला किती मेजरमेंट घ्यायला हवं किंवा काय घ्यायला हवं, तर तुम्ही सेम हेच मेजरमेंट ठेवून 34 साईजचं जे ब्लाऊज आहे तर ते रेडी करू शकता. आता सगळ्यात आधी आपण डायरेक्ट हे अस्तरवरती करणार आहोत ना की आपण पेपरवरती हे करायचं आहे. डायरेक्ट मी अस्तरवरती तुम्हाला 34 साईजचं जे कटिंग आहे princess cut तर ते दाखवणार आहे. आता 34 साईजसाठी सगळ्यात आधी आपण पूर्ण उंची इथे घेतलेली आहे 14.5 इंच, तर 13.5 इंच आपली ही तयार होते. तर 14.5 इंच आपण पूर्ण उंची घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण जे शोल्डर आहे 5 इंच आपल्याला घ्यायचं आहे. आणि जो मुंडा आहे तर तो कस्टमरला नेहमी काय होत होता की टाईट होत होता थोडासा, त्याच्यामुळे मी 6 इंच घेतलेला आहे. पण जर तुम्हाला मुंड्यामध्ये काही इश्यू येत नसतील, व्यवस्थित जर बसत असेल तर तुम्ही 5.5 मुंडासुद्धा घेऊ शकता. तर मी तर 6 घेतलेला आहे, पण तुम्ही 5.5 सुद्धा घेऊ शकता जर तुम्हाला काही प्रॉब्लेम नसतील तर. आता जे छातीचं माप आहे आपल्याला घ्यायचं आहे 8.5 इंच, म्हणजे 34 साईजचा चौथा भाग आपल्याला 8.5 इंच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर 2 इंच एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं आहे. आणि जी कमर आहे 7.5 इंच घेतलेली आहे, कमरेमध्ये सुद्धा 2 इंच मार्जिन जे आहे आपल्याला एक्स्ट्रा वाढवून घ्यायचं आहे. तर हे बघा, आता छाती आणि कमर जी आहे मी दाखवल्याप्रमाणे जोडून घेतली आणि त्याच्यानंतर बॅक मुंड्याचा जो शेप आहे आपल्याला द्यायचा आहे 1.5 इंचावरती. तर हे बघा, बॅक मुंड्याचा शेप आपण 1.5 इंचावरती दिला आणि त्याच्यानंतर आपण सगळ्यात आधी हा बॅक पार्ट जो आहे तर तो इथं कटिंग करून घेत आहोत. तर हा बॅक पार्ट आपण आता असा कटिंग करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बरोबर अस्तरच्या अपोजिट साईडला आपल्याला हा जो पार्ट आहे तर तो आपल्याला क्रॉसमध्ये ठेवायचा आहे, जसं इथे मी ठेवलेला आहे. आणि क्रॉसची बाजू आहे खाली 1.5 इंच आपल्याला एक्स्ट्रा जे मार्जिन आहे आपण जे प्रिन्सेस कटच्या सेंटरपासून जे कट करणार आहोत तिथून जे मार्जिन आहे पुढे इकडे वाढवून घ्यायचं आहे कडला. तुम्ही बघू शकता की खाली बॉटमला मी 1.5 इंच घेतलेला आहे आणि असा आपला जो बॅक पार्ट आहे तर तो मी ठेवलेला आहे क्रॉसमध्ये. आणि त्यानंतर आपण आहे तसं हे पूर्ण जे आहे मार्किंग करून घ्यायचं आहे अस्तरवरती फ्रंट पार्टचं. आता इथून सुद्धा आपण अशी एक लाईन मार्किंग करून घेणार आहोत, म्हणजे आपल्या लक्षात येईल. आणि हे आपलं आय आणि हुकच्या साईडला आपण 1.5 इंच घेतलं.
आता फ्रंट मुंड्याला 1 इंचावरती आपल्याला शेप द्यायचा आहे, त्याच्यामुळे मी अर्धा इंच डाऊन असं केलेलं आहे आणि फ्रंट मुंड्याला आपल्याला शेप इथं द्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे. आता जी गळ्याची रुंदी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे 2.5 इंच. जर तुम्हाला शोल्डरची पट्टी जास्त हवी असेल तर तुम्ही 2.25 सुद्धा घेऊ शकता आणि जर कमी हवी असेल तर तुम्ही 2.5 इंचसुद्धा घेऊ शकता. तर आता आपल्याला फ्रंटचा जो गळा आहे तो मी ठेवणार आहे एकदम डीप, म्हणजे मी 7.5 इंच ठेवलेला आहे. जर तुम्हाला इतका ठेवायचा नसेल तर तुम्ही 6 किंवा 6.5 सुद्धा ठेवू शकता. तर कस्टमरला जे आहे फ्रंटला नेक जो आहे जास्त डीप आवडतो, तर त्यामुळे मी 7.5 इंच गळा ठेवला. त्याच्यानंतर तुम्ही शेप बघू शकता, मी थोडासा जो आहे कॉर्नरला पान शेप जो आहे दिलेला आहे आणि गळा जो आहे एकदम पसरट असा काढलेला आहे. आता गळ्याच्या साईडला आपल्याला कोणतंच एक्स्ट्रा मार्जिन जे आहे तर ते घ्यायचं नाही, म्हणून आपण फक्त काय केलं की बॉटमला 1.5 इंच घेतलं आणि गळ्याच्या साईडला जे आहे आपल्याला कोणतंच मार्जिन घ्यायचं नसल्यामुळे ती जी रेष आहे आपण अशी गळ्याला इथं जोडलेली आहे. आता फिटिंगच्या साईडला आपल्याला घ्यायचं आहे 2 इंच. तर ज्यांना ज्यांना मार्जिन आतमध्ये जास्त हवं आहे तर त्यांनी 2 इंच घेऊ शकता, जर त्यांना मार्जिन कमी हवं आहे तर त्यांनी 1.5 इंचसुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर छातीच्या साईडलासुद्धा आपल्याला इथं अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवायचा आहे, कारण प्रिन्सेस कटचे 2 पार्ट ज्यावेळी आपण जोडतो तर त्यावेळीसुद्धा छातीमध्ये मार्जिन कमी पडू शकतं. तर त्यामुळे मी मुंड्यामध्ये म्हणजे छातीमध्ये तुम्ही बघू शकता इथं मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता 4 इंच मी घेतलेला आहे, म्हणजे प्रिन्सेस कटचा जे कट पॉईंट असतो तर मी 4 इंचावरती घेतलेला आहे. आता प्रिन्सेस कटच्या कट्स पॉईंट जे माप आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे 4 इंच. तर हे बघू शकता मी 4 इंच घेतलं. आता वरून शोल्डरपासून खाली जे आहे आपल्याला घ्यायचं आहे बस्ट पॉईंट जो आपण घेतलेला आहे 10.75 इंचावरती. तर हे बघा मी 10.75 इंचावरती घेतला. त्याच्यानंतर दोन्ही साईडला आपल्याला 1.5-1.5 इंच जे आहे जसं आपण नेहमी घेतो तसं आपल्याला हे मार्किंग जे आहे करून घ्यायचं आहे दोन्ही साईडला 1.5-1.5 इंचाचं. दोन्ही साईडला मी असं 1.5-1.5 इंच घेतलं. त्याच्यानंतर आता आपण हे कटिंग करणार आहोत. तर प्रिन्सेस कटचा जो शेप आहे तुम्ही कट करायच्या अगोदरसुद्धा देऊ शकता किंवा मी आता हे पार्ट जो आहे कट केल्यानंतर हा जो शेप आहे प्रिन्सेस कटचा तो जो आहे तो देणार आहे. आता बॉटमसुद्धा एक्स्ट्राचं जे कापड आहे आपल्याला पूर्ण इथं कटिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जो गळा आहे तर तोही आपल्याला असा कटिंग करून घ्यायचा आहे.
तर आता आपण सिंपल असा जो मुंड्यामधून शेप आहे तर तो शेप इथं ड्रॉ करणार आहोत. तर हे बघा, तर जास्तही मी तुम्हाला अवघड जी पद्धत आहे किंवा काय असं मी दाखवलेलं नाही. एकदम सोप्या पद्धतीने princess cut ब्लाऊज कसा कटिंग करायचा आणि तो कसा स्टिच करायचा तोच जो आहे मी तो दाखवलेला आहे. अगदी तुम्ही नवीन जरी शिकत असाल तरी हे पटकन समजण्यासारखं आहे. तर हे जे टोक आलेलं असतं तर ते आपण हे कटिंग करून घ्यायचं आहे आणि बघू शकता अशा पद्धतीने आपले हे जे दोन्ही पार्ट आहेत जॉईंट करून घेतल्यानंतर एक छान असा आतमध्ये पफ तयार होईल. विदाऊट पॅडेड शिवाय सुद्धा हे जे ब्लाऊज आहे एकदम छान बसलं होतं कस्टमरला. आता अस्तर कटिंग आपण करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण मेन कापडावरती याचं जे कटिंग आहे तर ते करून घ्यायचं आहे. मेन कापडावरती आपल्याला कोणतंच एक्स्ट्रा जे मार्जिन आहे तर ते घ्यायचं नाही. जसं आपण अस्तर कट केलेलं आहे, कारण अस्तरमध्ये ऑलरेडी आपण सगळे जे मार्जिन आहे वगैरे सगळं आपण वाढवून घेतलं होतं, तर त्यामुळे मेन कापडावरती आपल्याला कोणतंच एक्स्ट्रा मार्जिन जे आहे घ्यायचं नाही. जसं अस्तर आहे तसंच आपण मेन कापडावरती ठेवून थोडं थोडंसं शिलाईसाठी आपल्याला सोपं जाईल इतकं कापड जे आहे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आणि हा जो पीस आहे तर तो एकदम सिंथेटिक पीस आहे, म्हणजे शिवतानासुद्धा हा भरपूर दमवतो आणि सिल्की असल्यामुळे ना मशीनवरती हा पीस जो आहे एकदम सरकत राहतो. त्याच्यामुळे कटिंग करतानासुद्धा अगदी तुम्ही व्यवस्थित करा कटिंग, कारण मी हे याचे जे ब्लाऊज आहेत भरपूर शिवलेले आहेत आणि खूप त्रास होतो हा ब्लाऊज जो पीस आहे शिवत असताना. तर आता इतकं शिल्लक जे आपलं कापड जे राहिलं होतं तर ते तुम्ही तो बघू शकता. मी ते स्लीव्हसाठी जे डिझाईन आपण बनवलेले आहे त्याच्यासाठी मी इथं सोडलेलं आहे कापड, त्याच्यावरती आपण स्लीव्ज कट करणार आहोत. तर इतकं आपलं कटिंग जे आहे झालेलं आहे. तर आता आपण हे काय करायचं आहे की गळ्याची जी साईड आहे तर सरळ बाजूवरती अस्तरची जी आहे आपली बाजू जी आहे ठेवून घ्यायची आहे आणि त्यानंतर पहिल्यांदा आपण इथं गळा तयार करून घ्यायचा आहे. जर तुम्ही पायपिंग वगैरे लावणार असाल तर तुम्ही आहे तसं स्टिच करून मग त्याच्यावरती पायपिंग लावू शकता. आता मी पायपिंग वगैरे काही लावलेली नाही, त्याच्यामुळे मी अस्तर जे आहे पलटी करून घेतलेलं आहे इथं. तर छोटे छोटे कट्स देऊन अस्तर जे आहे आतल्या साईडला आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर अगदी व्यवस्थित असं फिनिशिंगसहित पूर्ण जे अस्तर आहे किंवा आपलं मेन जे कापड आहे तर ते स्टिच करून घ्यायचं आहे. तर मला याच्यावरती पण कमेंट येत होत्या की तुम्ही फक्त कटिंग दाखवता आणि स्टिचिंग दाखवत नाही. सो इथं मी स्टिचिंगसुद्धा या ब्लाऊजचं जे फ्रंट पार्ट जे आहे ते दाखवलेलं आहे आणि पीस जो आहे तर तो एकदम असं सिल्की आणि शिवायलासुद्धा खूप दमवत होता. बघू शकता कमी जास्त जे कापड आहे खूप राहतं, तर त्यामुळे कटिंग करतानाच तुम्ही एक्स्ट्रा जे आहे थोडं थोडं जास्त आपल्याला कटिंग करावं लागतं या कापडाला.
तर पहिल्यांदा मी गळ्याची जी साईड आहे तर ती तयार करून घेतली आणि याचंसुद्धा एक्स्ट्राचं सगळं जे कापड आहे तर तेही आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर आता प्रिन्सेस कटचा जो दुसरा पार्ट आहे तर तो आपल्याला काय करायचा आहे तसा इथं ठेवून घ्यायचा आहे आणि हा पहिल्यांदा जो आहे व्यवस्थित असा जॉईंट करून घ्यायचा आहे आणि याचंसुद्धा जे एक्स्ट्राचं कापड आहे तर ते पूर्ण आपल्याला कटिंग करून घ्यायचं. तर आता हे आपण आहे तसं हे जॉईंट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अजिबात कमी जास्त जे आहे princess cut जोडताना सुद्धा कमी होत नाही. कापड कुठेतरी कमी पडले किंवा जास्त झाले अजिबात असं होत नाही, एकदम ॲक्युरेट आपला जोडला जातो. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता आतमध्ये जो कफ आहे तर तोही खूप छान आलेला आहे. आणि तो बघू शकता आता आपण आय आणि हुकची पट्टी जोडणार आहोत. तर आय पट्टी मी 3.5 इंचाची घेत असतो आणि जी हुक पट्टी आहे तर ती मी घेत असतो 2.5 इंचाची. आता वरून आपण फोल्ड केलेली आहे पट्टी, कारण आपण गळा ऑलरेडी तयार करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे वरून पट्टी आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. आणि सगळ्यात आधी आपण लावून घेतली ही आय पट्टी, त्याच्यानंतर आपल्याला हुक पट्टी लावून घ्यायची आहे जी की आपण 2.5 इंचाची काढली होती, ती वरून आपल्याला लावून आतल्या साईडला ती डबल फोल्ड करून घ्यायची आहे. तर हे बघू शकता. आता हे सगळं झाल्यानंतर इथं बघू शकता की हे जे आहे पार्ट आपल्याला एकमेकांवरती ठेवायचे आहेत आणि जी लाईन आहे आपली क्रॉस दिसते तर ती लाईन जी आहे आपल्याला एकदम स्ट्रेट अशी करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच मग आपली कमरपट्टी जोडून आपला जो काही फ्रंट पार्ट आहे तर तो रेडी आहे. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट असतील तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि ही पट्टी तुम्ही बघू शकता, ही जी हातची लाईन पट्टी आहे म्हणजे ही बॉर्डर आहे तर तुम्ही लावून घेणार आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.